एकीकडे सरकारने वाळू धोरण आखून प्रत्येक नागरिकाला मागील तेवढी वाळू कमी दरात उपलब्ध करून देण्याची योजना सुरू केली होती मात्र ही योजना आता फक्त कागदावरच असून सर्वसामान्य लोकांना वाळू ही महागदरानेच विकत घ्यावी लागत आहे त्यामुळे अजूनही वाळू तस्कर राजरोसपणे वाळू तस्करी करताना दिसून येतात नगर तालुक्यातील शिंगवे परिसरात वाळू तस्करांनी धुमाकूळ घातला असून जो कोणी या तस्करीला अडवा येईल त्यास मारहाण करण्यात येत असल्याच्या घटना शिंगवे परिसरात घडत आहेत वाळू तस्कर हे शेतकऱ्यांच्या जमिनीतून राजरोसपणे वाळू तस्करी करत असल्याने शेतकऱ्यांचे पिकांचे मोठे नुकसान होत आहे। हो आहेत तसेच गावातून वाळू वाहून नेणाऱ्या भरधाव डंपरमुळे विद्यार्थी आणि नागरिकांचे जीवन धोक्यात आले आहे मात्र याबाबत वाळू तस्करांना जाब विचारण्यास गेलेल्या शेतकऱ्यांना मारहाण होत असल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत शिंगवे गावातील शेतकरी प्रकाश पुंडे यांनी वाळू तस्करांकडून होत असलेल्या या दादागिरीमुळे जाब विचारला असता वाळू तस्करांनी प्रकाश पुंडे यांच्यावर जीवघेणा हल्ला करत मारहाण केली आहे कुटुंबातील महिला देखत प्रकाश पुंडे यांना वाळू तस्करांनी गजकाठ्या लाकडी दांडक्याने मारहाण केल्यामुळे ग्रामस्थ भयभीत झाले आहेत भांडण सोडवण्यास गेलेल्या वयोवृद्ध महिलांनाही डंपर खाली घालून मारण्याची भाषा वाळू तस्करांनी केल्यामुळे महिलांना अश्रू अनावर झाले आहेत आम्हाला कोणीतरी न्याय द्यावा संरक्षण द्यावे अशी मागणी आता शिंगवे गावातील ज्येष्ठ महिला परिघा पुंडे यांनी केली आहे वाळू तास आमचे एकमाळा आहे रेल्वेच्या खालती एकमाळा आहे वरती तिथून जर बाया माणसाला घेऊन जर पोरं आले ना तर हे डंपरवाली जागा देत नाहीत ते म्हणते तुमच्या बापाचा आहे का मग मी म्हणले ते तुमच्या बापाने केला का मला तर मानला म्हातारे तो रोडलाही मानला तुला डम्पर खाली घालतो आव तावं माहीत छोटी छोटे नातंड आहेत कोणी बालवाडीला आहे कोणी पहिली दुसरीला आहे कोणी दहावीला आहे ते मुलं कालच्या धरून शाळेचं नाव घ्यायनात आज सगळे मुलं घरी आहेत माझे नातवंड आणि हे नातू आज महिन्या दोन महिने झालं तसं पण गोर झोप पण काहीच नाही तर दक्षल घेत काल पोराला एवढं मारलं पार अजून गेल काई काई प्रशासन काहीतरी काळजी घ्यायला पाहिजे ना शेतकऱ्याला कोणीच आज हे देत नाही ना का आम्ही हा खरंच तुम्ही आलीत एवढ्या लांब एवढी माणसं घेऊन आम्ही त्याची जबाबदारी घेऊच म्हणून असं कोणीच नाही म्हणत या गावगुंडांना रोखण्यासाठी महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन कमी पडत असून तलाठ्याच्या डोळ्यासमोर ही अवैध वाळू वाहतूक सुरू असूनही तलाठी कोणतीच कारवाई करत नसून महसूल विभाग ही डोळे झाकून बसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत असलेले हे गाव अत्यंत भयभीत झाले असून वाळू तस्कर आणि चंदन तस्करी करणाऱ्या बुंदांममुळे नागरिक भयभीत झाले असून शिंगवे गावातील नागरिकांनी अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांची भेट घेऊन वाळू तस्कर आणि चंदन तस्कर करणाऱ्यांवर कठोर गुन्हे दाखल करून नागरिकांची या गाव बुंडा करावी अशी आहे प्रकाश वाळू हल्ला जो झाला त्या हल्लात प्रकाश भोंडच नाही तर आमच्या गावातील सर्व शेतकरीच म्हणजे सर्वसामान्य जनतेच्या मनात जे भेव निर्माण झालेलं आहे हताचकारांमुळं एका टायमाला एका माणसाला मारायला जर पन्नास साठ लोक येत असतील तर सर्वसामान्य माणूस हा मोकळा श्वास घेऊ शकत नाही आमची विनंती प्रशासनाकडे एवढीच आहे की प्रशासनाने तात्काळ लवकरात लवकर ते सगळे आरोपी अटक करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी आमची शासनाकडे मागणी दहा वर्ष झाले वाळूवाल्यांचा त्रास दहा वर्षापासून चालूच आहे एक